नमस्कार. आज कथांजली घेऊन येत आहे एक नवीन कथा. कथेचं शीर्षक आहे ठमी द डिटेक्टिव्ह. लेखिका आहेत कल्याणी देशपांडे आणि अभिवाचन करत आहे डॉक्टर सीमा अतुल पांडे. चला तर मग ऐकूया ठमी द डिटेक्टिव्ह. ठमे, ए ठमे, मी ठमीला खेळण्यासाठी आवाज दिला. अगं मी डिटेक्टिव्ह सिरियल बघतीये, येते थोड्या वेळात, ठमीने ओरडून सांगितलं. तिने असं म्हटलं आणि माझ्या हृदयाची धडधड वाढली. आतमध्ये आत्या ठमीकडे खूप काळजीने बघत होती आणि सारख्या येरझाऱ्या घालत होती. एरवी एखाद्या व्यक्तीच्या अपत्याने डिटेक्टिव्ह सिरियल बघितली असती तर त्या टेन्शन घेण्यासारखं काहीच नव्हतं, पण ठमीसारखी ज्या स्त्रीची लेक असेल तिच्या डोक्यावर तर सतत टांगती तलवार होती. कारण ठमी डिटेक्टिव्ह सिरियल पाहून सोडून देणाऱ्यातली नव्हती. ती नक्कीच त्याचा प्रयोग करणार याची आता सगळ्यांनाच खात्री होती आणि झालंही अगदी तसंच. सकाळी ठमी डिटेक्टिव्ह सिरियल बघत असल्याने खेळायला खूप उशीर आली आणि संध्याकाळी ती खेळायला नेहमीच्या वेळेत न आल्याने मी पुन्हा तिला बोलवायला गेली असता ती पुन्हा मला बिझी दिसली. जवळ जाऊन बघते तर काय, ती चक्क अंगणात बसून डिटेक्टिव्ह राघव कल्याणी आणि रहस्यकथा हे पुस्तक वाचत होती. तिला एक दोनदा हाक मारली तरी ती ओ द्यायला तयार होईना. जेव्हा तिचा खांदा हलवून आवाज दिला तेव्हा तिने माझ्याकडे त्रासिक मुद्रेने बघितलं. अगं येत नाही का खेळायला? आणि हे काय वाचतीये? मी, अगं मला मुळीच डिस्टर्ब करू नको, अगदी स्टोरीच्या क्लायमॅक्सला आली आहे मी. आता मला ज्याच्यावर संशय होता ना तोच जर गुन्हेगार या डिटेक्टिव्ह राघवने शोधला तर मी ना त्याला मानूनच जाईल, असं म्हणून तिने पुन्हा पुस्तकात डोकं खुपसलं. पंधरा मिनिटांनी तिने आनंदाने टाळी वाजवत म्हटलं, पाहिलं, म्हटलं नव्हतं मी, मला जो गुन्हेगार वाटला त्यालाच पकडलं डिटेक्टिव्हने. ठमी उत्साहात म्हणाली. कोण गुन्हेगार वाटला तुला? मी. तसे तर मला चार पाच जण गुन्हेगार वाटले होते, त्यातलाच एक पकडला तिने, ठमी तिरप हसत म्हणाली. माझा कपाळाकडे मारून घ्यायला आपोआप जाणारा हात मी आवरता घेतला. तरी मला बऱ्याच दिवसांपासून वाटतंय ते खरं आहे म्हणायचं, ठमी अभिमानाने म्हणाली. काय वाटतंय तुला बऱ्याच दिवसांपासून? मी घाबरत विचारलं. माझ्यात गुप्तहेरतेचा स्पार्क आहे हे तर मी कधीच ओळखलं होतं, पुस्तक बंद करत ठमी म्हणाली आणि अचानक सगळ्यात वरच्या पायरीकडे जाऊन आकाशाकडे दूरवर एकटक बघत म्हणाली, तो दिवस दूर नाही जेव्हा मोठमोठे गिराईक माझ्याकडे त्यांच्या केसेसचा छडा लावण्यासाठी असे रांगेत उभे राहतील.
ठमी मॅडम, प्लीज माझी केस सॉल्व्ह करा. गुप्तहेर ठमी, वाटेल ती फीस घ्या, पण आम्ही केस तुम्हीच घ्या, आमची केस तुम्हीच घ्या. ठमी द डिटेक्टिव्ह, मी परदेशातून खास तुम्ही माझी केस सॉल्व्ह कराल या आशेवर आलोय हो, तेवढं माझ्या केसचा आधी बघा. असं म्हणत लोक रांगा लावतील. मला जेव्हा असिस्टंटची गरज लागेल ना, त्या पदासाठी दुसऱ्या कोणाला शोधण्यापेक्षा तू आपली घरचीच बरी, असं म्हणत तिनं सगळं प्लॅनिंग करून सुद्धा टाकलं होतं. दुसऱ्याच दिवशी ठमी आली या अवतारात. तिने फ्रॉकवर तिच्या बाबांचा लग्नातला कोट घातला आणि डोक्यावर काळी हॅट, जी मागच्या वर्षी महाबळेश्वरहून आणली होती, आणि मागच्याच वर्षीची दिवाळीतली फटाके फोडण्याची छोटी पिस्तूल तिने हातात घेतली होती. तोंडाने डिटेक्टिव्ह म्युझिक वाजवून ती दोन्ही हाताने बंदूक रोखून सावध पवित्रा घेऊन चालत होती. बापरे ठमी, हे काय आहे? सगळ्या मैत्रिणी विचारायला लागल्या. नुसतं ठमी नाही म्हणायचं मला यापुढे, ठमी द डिटेक्टिव्ह असं म्हणायचं, कळलं? ठमी जरबेने म्हणाली. आम्ही सगळ्यांनी तिच्या नवीन अवताराकडे पाहून भारावून बघत आज्ञाधारकपणे मान हलवली. ठमी डिटेक्टिव्ह होण्याच्याच अवकाश की लगेच तिच्याकडे केसेस यायला लागल्या. ठमी द डिटेक्टिव्ह, माझा मोठा भाऊ अभ्यासासाठी मित्रांकडे जातो म्हणतो, पण एवढा अभ्यास करूनही तो नापासच झाला. त्यामुळे माझे आईबाबांना खूप काळजीत आहेत. परवा मी माझ्या आईला बाबांशी बोलताना ऐकलं की एखादा डिटेक्टिव्हच पाहिजे किशोरवर, म्हणजे माझ्या भावावर नजर ठेवायला. हा नेमका जातो कुठे हे एकदा कळायला हवं, शेजारची सुमी म्हणाली. अच्छा, आम्हाला या केसचा अभ्यास करायला वेळ लागेल, पण तुझी केस आम्ही नक्कीच सॉल्व्ह करू. दोन दिवसात याचा आम्ही रहस्यभेद करू. तुझी केस फारशी क्लिष्ट नसल्याने जास्त फीस लागणार नाही, पण आधी फी तुला माझ्या असिस्टंटकडे द्यावी लागेल, माझ्याकडे अंगुली निर्देश करत ठमी बोलली. मी उगीच नसलेली कॉलर ताठ केली आणि जबाबदारीच्या जाणीवेने एकदम माझ्या चेहऱ्यावर गंभीर भाव आला असं मला वाटलं. पण फी काय द्यावी लागेल सुमी? फक्त पाच बेसनाचे लाडू, असं म्हणताना ठमीच्या डोळ्यासमोर बेसनाचे लाडू दिसायलाही लागले होते. ठीक आहे ठमी द डिटेक्टिव्ह, एवढी फी एकदम देणं जरी मला जमलं नाही तरी तुमची पायी पायी मी चुकवून टाकेन, सुमी हात जोडत म्हणाली. हो, पायी पायीच जा आता, घर जवळच आहे तुझं, तर चुकण्यासारखं काय आहे? आ, ठमीने प्रश्नार्थक नजरेने म्हटलं आणि ठमीला हिंदीत कमी मार्क मिळाले होते हे मला एकदम आठवून गेलं. सुमी केस सॉल्व्ह होणार या आनंदात घरून फी आणायला पळून गेली.
सुमीने पाच तर नाही पण तीन बेसनाचे लाडू आणून दिले ॲडव्हान्स फी म्हणून, आणि बाकीचे काम झाल्यावर असा तिने व्यवहारी पवित्रा घेतला. ॲडव्हान्स फी पोटात जमा झाल्यावर ठमी द डिटेक्टिव्ह कामाला लागल्या. या केसचं इन्व्हेस्टिगेशन सुरू असतानाच आणखी एक केस ठमीला मिळाली. पलीकडच्या गल्लीत राहणारी कुमी आमचं दुसरं क्लायंट होतं. ठमी द डिटेक्टिव्ह, ठमी the detective. Kumi, बोला पटकन. ठमी तिच्याकडे न बघताच अगदी बिझी असल्याचं आवाळून म्हणाली. माझी बहीण संध्याकाळी संस्कार शिबिरात जात असते, पण तिला यायला फारच वेळ लागतो. त्यामुळे ती नेमकी कुठे जाते हे मला बघून पुराव्यानिशी तिला तिचं नाव माझ्या आईबाबांना सांगायचं आहे. कुमी, ठीक आहे, काम जरा जोखमीचं आहे, त्यासाठी सात बुंदीचे लाडू फी म्हणून द्यावे लागतील, मग तुझे काम होऊन जाईल. फक्त आधी ॲडव्हान्स फी म्हणून तीन बुंदीचे लाडू जमा करून द्या, उरलेले चार काम झाल्यावर. त्या बाबतीत आपलं काम एकदम प्रोफेशनल आहे हां, ठमी एक हात उंचावून म्हणाली. मला कळलंच नाही की सुमीच्या केससारखीच ही केस असून ठमी द डिटेक्टिव्ह दोन लाडू एक्स्ट्रा फीस का घ्यावेशी वाटताय. पण ठमी द डिटेक्टिव्ह बिझी असल्याने विचारायचं राहूनच गेलं. Thanks ठमी द डिटेक्टिव्ह. त्या दिवशी अभ्यास करण्याऐवजी मी ग्राउंडवर खेळत होती हे सांगून तिने मला माझ्या आईचे हातचे दोन रपाटे खायला लावले होते. त्याचा हिशेब चुकता करायचा आहे मला, कुमी एक डोळा बारीक करून खुनशी नजरेने म्हणाली. ठीक आहे, एकदा आम्ही काम हातात घेतलं की ते झालंच म्हणून समज. आणि मिस कुमी, चुकलेला हिशोब बरोबर करायचा असतो, चुकता करून काय फायदा? ठमीने असं म्हणताच तिला मराठीत सुद्धा थोडे कमीच गुण पडले होते हे मला एकदम आठवलं. झालं, ठमी द डिटेक्टिव्ह आणि त्यांचा असिस्टंट म्हणजे मी, आम्ही तहान भूक विसरून आमच्या कामगिरीला लागलो. वेळी अवेळी आम्ही सुमी आणि कुमीच्या घराजवळ दबा धरून बसू लागलो. ठमीने कुठून तरी दोन भिंग आणले होते, त्यापैकी मोठा ती आणि लहान मी असे दोन भिंग डोळ्याला लावून सुमीचा भाऊ आणि कुमीच्या बहिणीच्या नकळत पाळतीवर राहू लागलो. आणि त्या दिवशी सुमीची आणि कुमीची अशा दोन्ही केसेस अशा प्रकारे एकदम सॉल्व्ह होतील असं आम्हाला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. त्या दिवशी आमच्या घराजवळील मंदिराच्या मागच्या ग्राउंडवर आम्ही खेळत असताना सुमीची भाऊ आम्हाला तिथे लपत छपत येताना दिसला. ठमीने लगेच खेळण्यात टाइम प्लीज म्हणून सावध पवित्रा घेतला आणि तिचं तिने आणि माझं मी असे दोन भिंग एका डोळ्याला लावून आणि दुसरा डोळा बारीक करून आम्ही दबा धरून वाकून ठमी पुढे आणि मागे मी असे हळूहळू चालू लागलो. थोड्या वेळात इकडे तिकडे सावधपणाने बघत मानेला झटका देत कुमीची बहीण तिथे येऊन ठेपली. मला हळूच सुमी आणि कुमीला बोलवण्यास सांगून ठमी त्यांच्यावर वॉच ठेवत बसली. थोड्या वेळाने सुमीसोबत सुमीची आई आणि कुमीसोबत कुमीची आई अशा दोघीही घटनास्थळी येऊन पोहोचल्या. तेव्हा सुमीचा भाऊ आणि कुमीच्या बहिणीची रंगेहात पकडल्याने अशी भंबेरी उडाली की काही विचारूच नका.
इकडे आईचे बोलणे खात खात सुमीचा भाऊ आणि कुमीची बहीण आमच्याकडे जळजळीत कटाक्ष टाकून गेले. मला एकदम टेन्शन आलं. त्यावर ठमी लगेच म्हणाली सुद्धा की डिटेक्टिव्हला अशा नजरेची सवय असते आणि त्याचा एवढा लोड घेण्याची गरज नाही. तेव्हा कुठं मला जरा हायसं वाटलं. तिकडे सुमीची आई आणि कुमीची आई दोघींमध्ये एकमेकींच्या मुलांना दोष देत तुंबळ युद्ध झालं. तिथूनच माझी आत्या म्हणजे ठमीची आई दुकानातून सामान घेत येत असताना तिला त्या भांडणात ठमी ठमी असा उल्लेख ऐकू येल आला. तिला कळलं की ही सगळी उठाठेव ठमीचीच आहे. ती जरा रागातच घराकडे येऊ लागली. इकडे या प्रकाराला अनभिज्ञ असलेले ठमी द डिटेक्टिव्ह आणि त्यांच्या असिस्टंट क्लायंटकडून उरलेली फी गोळा करण्यात मग्न होते. फी घेतल्यावर ठमी म्हणाली, miss Sumi and miss Kumi, तुमची केस सॉल्व्ह झालेली आहे आणि आपण फीसुद्धा दिली आहे. तेव्हा आता आपण उद्या खेळण्याच्या मैदानावर भेटू. तूर्तास आपण आपापल्या घराकडे सुटल्यात तरी चालेल. सुमी कुमी गेल्यावर ठमी मला म्हणाली, असिस्टंट यातले एक बेसनाचा आणि एक बुंदीचा असे दोन लाडू आपली फी आपण घ्या, असं ठमीने मला अगदी उदारपणे म्हणत स्वतःची फी एका घासात पोटात जमा केली आणि फी तोंडात असतानाच ती डोक्यावरची हॅट नीट करत पुढे म्हणाली, आता आम्ही देखील आमच्या निवासस्थानी प्रस्थान करतो. ठमी द डिटेक्टिव्ह यांनी असं म्हणण्यास आणि त्यांच्या मातोश्री अवतीर्ण होण्यास एकच वेळ झाली आणि मातोश्रींनी ठमी द डिटेक्टिव्ह यांना एवढे धम्मक लाडू दिले म्हणता की तूर्तास डिटेक्टिव्हगिरी बंद करण्याचा निर्णय ठमी द डिटेक्टिव्ह यांना घ्यावा लागला. धन्यवाद.